तर पोलीस यंत्रणा इतकी काम करतीये तर म्हणजे त्यांना आज इतका वेळ का लागतोय म्हणजे ते जर गुन्हेगार असतील तर मग ते स्वतः सिलेंडर होत आहेत मग पोलीस यंत्रणा काय करते इतक्या दिवस आणि जर आरोपी त्यांना जर वेळ लागत असेल इतका पकडण्यासाठी तर आम्ही न्यायाची अपेक्षा कधी करायची आम्हाला न्याय कधी मिळणार माझी एकच मागणी आहे की सीडीआर नुसार जे आरोपी म्हणजे समजा नाव कोणाचे बी असतील किंवा कोणी असेल ज्यांनी माझ्या वडिलांची क्रूर हत्या केली आहे ते सीडीआर नुसार आज जे तीन आरोपी फरार आहेत त्यांना पण लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि सीडीआर नुसार जे आणखी आरोपी निघतील त्यांना पण तुम्ही लवकरात लवकर अटक करा आणि पुढील तुमची कारवाई आहे ती चालू करा आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना आम्हाला न्याय मिळवून द्या एवढीच अपेक्षा करता खंडी प्रकरणामध्ये वा वाल्मिकी करार आरोपी आहेत आणि ते खंडी प्रकरणासाठी सरेंडर झालेले आहेत पण हत्येशी त्यांचा अजून संबंध नाही असं ते स्वतः म्हणतायत त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आता आम्हाला तर एवढंच वाटतंय की ज्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली त्यांना म्हणजे माझ्या वडिलांना न्याय मिळण्यासाठी आमची एक मागणी आहे आम्ही तर आमच्या वडिलांना आणू आणू शकत नाहीये वापस पण एक त्यांचं बलिदान हे न व्यर्थ जाता जे आरोपी आहेत त्यांना ही कठोर कठोर शिक्षा झालीच पाहिजे असं आम्हाला वाटतं जे काही यामध्ये आरोपी असतील समजा आज ते शरण जातात किंवा ते सुद्धा म्हणले की मी आरोपी असेल तर माझ्यावर तुम्ही कारवाई करा आमचं सगळ्यांचं एकच मत आहे की या माझ्या वडिलांच्या हत्येमध्ये जे कोणी असेल त्यांना कटोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे तीन आरोपी जे होते हत्या प्रकरणातले ते अजूनही फरार आहेत त्यांच्या बाबतीत अजून कुठलीही माहिती आली म्हणजे शरण गेले तर कुठे अटक झाली अशी माहिती अजून ते अजूनही फरारच आहेत त्या आरोपींना अटक करण्यासंदर्भात काही मागणी करणार त्यांना पण लवकरात लवकर अटक करावं पोलीस यंत्रणा त्यांच्या प्रकारे काम करत आहेत पण आमची एकच विनंती आहे की तुम्ही जे तुमची प्रक्रिया चालू आहे ती लवकरात लवकर अटक करा, करा, करा। कारण की आज बावीस दिवस झालेत आणखी आरोपीच भेटत नाहीयेत तर आम्हाला न्याय कधी मिळणार आम्ही तर न्याय लवकर मागतोय ना मग त्यासाठी तुम्हाला आरोपींना तर लवकर अटक करावी लागेल आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून सिलेंडर झाले त्याबद्दल आता ते खंडणीच्या प्रकाराचं प्रकारा तर मला काही माहित नाहीये तर ते सिलेंडर होतात यामध्ये म्हणजे याबद्दल तर मी काही बोलू शकत नाही पण फक्त जे आरोपी आहेत माझ्या वडिलांच्या हत्येमध्ये त्यांना अटक करून त्यांना कठोर कठोर तर पोलीस यंत्रणा इतकी काम करतीये तर म्हणजे त्यांना आज इतका वेळ का लागतोय म्हणजे गुन्हे म्हणजे ते जर गुन्हेगार असतील तर मग ते स्वतः सिलेंडर होत आहेत पण पोलीस यंत्रणा काय करते इतक्या दिवस आणि जर आरोपी आहेत त्यांना जर वेळ लागत असेल इतका पकडण्यासाठी तर आम्ही न्यायाची अपेक्षा कधी करायची आम्हाला न्याय कधी मिळणार माझी एकच मागणी आहे की सीडीआर नुसार जे आरोपी म्हणजे समजा नाव कोणाचे बी असतील किंवा कोणी असेल ज्यांनी माझ्या वडिलांची क्रूर हत्या केली आहे ते सीडीआर नुसार आज जे तीन आरोपी फरार आहेत त्यांना पण लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि सीडीआर नुसार जे आणखी आरोपी निघतील त्यांना पण तुम्ही लवकरात लवकर अटक करा आणि पुढील तुमची कारवाई आहे ती चालू करा आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना आम्हाला न्याय मिळवून द्या एवढीच अपेक्षा कर प्रकरणामध्ये आरोपी आहेत आणि ते खंड प्रकरणासाठी सरेंडर झालेले आहेत पण हत्येशी त्यांचा अजून संबंध नाही असं ते स्वतः त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आता आम्हाला तर एवढंच वाटतंय की ज्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली त्यांना म्हणजे माझ्या वडिलांना न्याय मिळण्यासाठी आमची एक मागणी आहे आम्ही तर आमच्या वडिलांना आणू आणू शकत नाहीये वापस पण एक त्यांचं बलिदान हे न व्यर्थ जाता जे आरोपी आहेत त्यांनाही कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे असं आम्हाला वाटतं जे काही यामध्ये आरोपी असतील समजा आज ते शरण जातात किंवा ते सुद्धा म्हणले की मी आरोपी असेल तर माझ्यावर तुम्ही कारवाई करा आमचं सगळ्यांचं एकच मत आहे की या माझ्या वडिलांच्या हत्येमध्ये जे कोणी असेल त्यांना कठोर झालीच पाहिजे तीन आरोपी जे होते हत्या प्रकरणातले ते अजूनही फरार आहेत त्यांच्या बाबतीत अजून कुठलीही माहिती आली म्हणजे शरण गेले तर कुठं अटक झाली अशी माहिती अजून ते अजूनही फरारच आहेत त्या आरोपींना अटक करण्यासंदर्भात काही मागणी करणार त्यांना पण लवकरात लवकर अटक करावं पोलीस यंत्रणा त्यांच्या प्रकारे काम करत आहेत पण आमची एकच विनंती आहे की तुम्ही जे तुमची प्रक्रिया चालू आहे आणखी आरोपीच भेटत नाहीयेत तर आम्हाला न्याय कधी मिळणार आम्ही तर न्याय लवकर मागतोय ना मग त्यासाठी तुम्हाला आरोपींना तर लवकर अटक करावी लागेल आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून सिलेंडर झाले त्याबद्दल आता ते खंडणीच्या प्रकाराचं प्रकारा तर मला काही माहित नाहीये तर ते सिलेंडर होतात यामध्ये म्हणजे याबद्दल तर मी काही बोलू शकत नाही पण फक्त जे आरोपी आहेत माझ्या वडिलांच्या हत्येमध्ये त्यांना अटक करून त्यांना कठोर कठोर